संविधान के सम्मान में कांग्रेस है मैदान में। राहुल जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी आप संघर्ष करो, राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, संविधान के सम्मान। राहुल जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
परवा जी घटना घडली की या देशाचे सरन्यायाधीश चीफ जस्टिस जे आहेत भूषण गवई यांच्यावर भर कोर्टामध्ये एका वकिलानं बूट फेकून मारला. आणि ही जी घटना घडलेली आहे की देशाचा जो सरन्यायाधीश आहे त्याच्यावर जर बूट फेकून कोर्टात मारत असतील आणि त्याला 3 घंट्यामध्ये पोलीस स्टेशनमधून सोडत असतील कोणतीही कारवाई न करता, ते लोकशाहीला अतिशय घातक गोष्ट आहे. लोकशाही ही भारताची जी लोकशाही ही धोक्यात चाललेली आहे आणि ही जी सत्ता या देशामध्ये BJP आणि RSSची जी सत्ता आहे त्यांना ह्या गोष्टी करूनच आणायच्यात, त्यांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचे आणि अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून आज आम्ही एक निवेदन म्हणजे प्रायमरी याच्यावर आम्ही आज काँग्रेसच्या पार्टीतर्फे आज निवेदन देत आहोत. ह्या राकेश किशोरला लवकरात लवकर याच्यावर जर कारवाई झाली नाही, हे देशद्रोहाचं कृत्य त्यांनी केलेलं आहे, त्याचे देशद्रोहाचं त्याच्यावर कलम टाकून त्याला त्याचं राष्ट्रीयत्व रद्द केलं पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. हे जर झालं नाही तर Maharashtra भरात काँग्रेस पार्टी आणि देशभरात काँग्रेस पार्टी आदरणीय राहुल गांधीच्या नेतृत्वामध्ये मोठं आंदोलन उभं करेल.
सरन्यायाधीश भूषण गवई हे अतिशय परिश्रम म्हणजे स्वतः परिश्रम करून ह्या पदापर्यंत पोहोचलेले आहेत. ह्या भारत देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही संपवण्याच्या दृष्टीनं काही लोक ह्या समाजामध्ये काम करत आहेत. भूषण गवई यांच्यावर जो भ्याड चप्पल हल्ला करण्याचा प्रयत्न झाला त्याच्या निषेधार्थ आम्ही ह्या ठिकाणी त्याचा निषेध करण्याकरता जमा झालेलो आहोत. आज देशामध्ये शांततेमध्ये लोकशाहीचा असताना हे सगळे जे लोकशाही विरोधक जे जमा झालेत त्या सगळ्यांनी मिळून हा परिणाम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोड्या थोड्या दिवसाच्या अंतरानं समाजामध्ये अशा काही घटना घडत आहेत की ज्या लोकशाहीला खूप बाधक आहेत आणि ह्या निमित्तानं असे प्रकारही चालू आहेत. त्या प्रकाराला निषेध करण्याकरता भारतातील लोकशाही कायम टिकावी, लोकशाहीवर हा देश चालतो, जगातला सगळ्यात मोठा लोकशाही असलेला हा देश आहे आणि ह्या देशातली लोकशाही टिकावी ह्याकरता सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. त्यातील एक भाग म्हणून ज्या ज्या वेळेस अशा काही घटना समाज विरोधक करत राहतील त्यावेळेस निषेध करणं हे काँग्रेस पक्षाचं काम आहे. अशा अनेक घटना ह्या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणून आजसुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे या निषेधाचं एक पत्र देऊन आम्ही आमच्या परभणी जिल्ह्याच्या वतीनं त्या ठिकाणी विरोध नोंदवित आहोत.